आज चौदा जून म्हणजे जागतिक रक्तदाता दिवस. पण जागतिक रक्तदाता दिवस का साजरा केला जातो? दरवर्षी चौदा जून रोजी जागतिक रक्तदाता दिवस साजरा केला जातो. या दिवशी संपूर्ण जगभरातून स्व इच्छेने रक्तदान करणाऱ्या व्यक्तींना मान्यताही दिली जाते आणि त्यांचे आभारही मानले जातात. हा दिवस रक्तगटाचा शोध लावणारे वैज्ञानिक Carl Landsteiner यांच्या जन्मदिवसानिमित्त निवडण्यात आला आहे. त्यांच्यामुळे सुरक्षित रक्तदान आणि रक्त संक्रमण शक्य झालं. या दिवसाचा उद्देश म्हणजे रक्तदानाच्या गरजेविषयी जागरूकता वाढविणे आणि लोकांना नियमित रक्तदानासाठी प्रेरित करणे होय. पण रक्तदाता दिवसाचं महत्त्व काय आहे? रक्तदान हे जीवनदान मानलं जातं, कारण अपघात, मोठी शस्त्रक्रिया, थॅलेसिमिया, कॅन्सर, गर्भवती महिलांचे रक्तस्राव अशा अनेक स्थितीमध्ये रक्तांची गरज भासते. मात्र आजही भारतासह अनेक देशांमध्ये रक्ताचा तुटवडा भासतो आणि याच पार्श्वभूमीवर जागतिक रक्तदाता दिवस आपल्याला आठवण करून देतो की प्रत्येक थेंबांची किंमत असते. जर प्रत्येक आरोग्यदृष्ट्या योग्य व्यक्ती वर्षातून दोन ते तीन वेळा रक्तदान करेल तर कोट्यवधी जीव वाचू शकतात. हा दिवस आपल्याला एक सामाजिक बांधिलकी आणि माणुसकीची जाणीव करून देतो, कारण रक्तदानासारखं पुण्य काहीच नाही, कारण हे थेट कोणाचं तरी आयुष्य वाचवतं. म्हणून आजच्या दिनी चला आज ठरवूया, रक्तदान हेच जीवनदान.